आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
राणसई आदिवासी वाडी येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. खानापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील शिरवली हद्दीतील रानसई आदिवासी वाडी येथे ग्रुप ग्रामपंचायत शिरवली, वॉटरशेड ऑर्गनायझेशन आणि आरोग्य केंद्र वावोशी यांच्या संयुक्त विद्यमाने 19 डिसेंबर रोजी मोफत आरोग्य शिबिर पार पडले. या शिबिराला ग्रामपंचायतीतील असंख्य नागरिकांसह महिला वर्गाने हजेरी लावत मोफत तपासण्या करून घेतल्याने सर्व उपस्थित त्यांनी आयोजकांचे आभार मानले. यावेळी शिरवली ग्रामपंचायत सरपंच महेश पाटील, सदस्या करुणा जाधव, सदस्या रंजना मरगळे, सदस्य Ramdas Jadhav, watershed organisation project coordinator Vijay Pagade, Wawoshi आरोग्य केंद्र डॉक्टर सोनावणे, अंगणवाडी सेविका सुवर्णा मोरे, आशा वर्कर सुजाता शिंदे, राजश्री जाधव, सामाजिक कार्यकर्ते के. आर. पाटील, रवींद्र फनसे आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिरवली ग्रामपंचायत हद्दीतील तरुणाई, नागरिक आणि महिला वर्ग उपस्थित होते. याबाबत शिरवली ग्रामपंचायत सरपंच महेश पाटील यांनी आपले विचार मांडताना सर्व तळागाळातील सर्वसामान्यांना मोफत आरोग्य तपासणी मिळावी या उद्देशाने शिरवली ग्रामपंचायत, वॉटरशेड ऑर्गनायझेशन आणि आरोग्य केंद्र वावोशी यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिराला ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं असून पुढील काळात नागरिकांच्या हिताचे कार्यक्रम राबवित ही जनसेवा अशीच सुरू ठेवण्यात येईल, असे सरपंच महेश पाटील यांनी सांगितलंय. या शिबिरात नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप, रक्तातील हिमोग्लोबिन तपासणी, ताप, सर्दी, खोकला आजारांच्या तपासण्या, त्वचेच्या आजाराच्या तपासण्यांसह विविध तपासण्या मोफत करत मोफत औषध वाटप करत किशोरवयीन मोफत सॅनिटरी पॅड वाटप करण्यात आल्याने आयोजकांचे सर्व ग्रामस्थांनी आभार मानले.